श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. तसेच या महाशिवरात्रीमध्ये नंदी पक्षाचा देखील काळ असतो. नंदी पक्ष म्हणजे महाशिवरात्रीच्या अगोदरचे 7 दिवस, महाशिवरात्रीच्या नंतरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीचा जो एक दिवस असतो याला नंदी पक्ष म्हणतात. या नंदी पक्षाच्या काळामध्ये जर आपण काही पूजा केल्या, काही सेवा केल्या तर त्याचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे जर या काळामध्ये आपण काही पूजा केल्या तर आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती लगेच पूर्ण होते असे म्हणतात. भगवान भोलेनाथांना भोळा शंकर असेही म्हटले जाते. त्यामुळे जर तुम्ही त्यांची मनोभावे मनापासून पूजा सेवा केली तर भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतील व तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल. आता नंदी पक्षाचा काळ हा 19 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे तर 5 मार्चपर्यंत हा नंदी पक्षाचा काळ आहे. मग या काळामध्ये तुम्ही पूजा सेवा करू शकता. अगदी 19 फेब्रुवारीला जर तुम्हाला जमले नाही तर या काळामध्ये म्हणजेच 19 फेब्रुवारी ते 5 मार्चच्या काळामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आपण या काळामध्ये कोणत्या सेवा कराव्या, कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हणतात. आता आपल्याला महाशिवरात्रीच्या काळामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा सेवा ही तर करायचीच आहे, पण त्याच्या अगोदर आपण 19 फेब्रुवारीपासून देखील या पूजा सेवा नक्कीच करू शकता. आता अगदी तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा तुम्हाला काही बाहेर कामासाठी जावे लागत असेल तर 5 मिनिटाची कोणती सेवा करावी हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. आता या सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आता आपल्याला ही सेवा कधी करायची आहे तर भगवान भोलेनाथांची सेवा ही प्रदोष काळामध्ये केली जाते. मग सूर्यास्ताच्या अगोदरचे 45 मिनिटे आणि सूर्यास्ताच्या नंतरचे 45 मिनिटे या काळामध्ये जर आपल्याला सेवा करणे शक्य असेल तर आवर्जून या काळामध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि या काळामध्ये जर शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा देखील तुम्ही ही सेवा करू शकता.
तर मी आता तुम्हाला 3 सेवा सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणतीही जी सेवा तुम्हाला सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही नक्की करू शकता. तर पहिली सेवा आहे ती म्हणजे शिवपंचाक्षर स्तोत्र. आता आपण शिवपंचाक्षर स्तोत्र हे रोज पठण करायचं आहे. अगदी 19 तारखेपासून तुम्ही 5 मार्चपर्यंत करू शकता किंवा अगदी तुम्ही 7 दिवसाची 14 दिवसाची देखील सेवा करू शकता. आता आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल किंवा महादेवांचा फोटो असेल तर तिथे बसून आपण ही सेवा करायची आहे. घरामध्ये एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच हे स्तोत्र पठण करत असताना आपण मोठ्याने पठण करावे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता शिवपंचाक्षर स्तोत्र हे काहीही अवघड नाही किंवा ते म्हणण्यासाठी आपल्याला जास्त काहीही वेळ लागणार नाही. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. आता ही सेवा करण्याच्या अगोदर आपण संकल्प देखील करू शकता. मग संकल्प करताना आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षदा, एक फूल ठेवायचं आहे, खाली आपण तामण ठेवायचं आहे, आपलं नाव, आपलं गोत्र सांगायचं आहे. तसेच आपण कोणती सेवा करणार आहोत, किती दिवसाची सेवा करणार आहोत ते देखील सांगावे आणि त्यानंतर हे पाणी 3 वेळा खाली सोडायचं आहे. तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकू शकता. आपण एक वेळ पकडायची आहे की आपण सायंकाळी सेवा करायची किंवा सकाळी सेवा करायची. एकाच वेळेमध्ये जर आपण 15 दिवस कंटिन्यू सेवा केली तर त्या सेवेचे तुम्हाला फळ हे नक्कीच बघायला मिळेल. अगदी तुम्ही मोबाईलवरती देखील श्रवण करू शकता, पण ही सेवा आपण करायचीच आहे. तसेच संकल्प घेताना आपली इच्छा, मनोकामना आपण अगोदरच सांगायची आहे. आता यानंतरची दुसरी सेवा आहे ती म्हणजे शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय. आता 11वा अध्याय हा रुद्राध्याय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. रुद्राध्याय म्हणजे आपण या अध्यायाचे पठण केल्यामुळे आपल्याला रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता हा अध्याय वाचण्यासाठी जास्त काहीही अवघड नाही. हा अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त 15 मिनिट लागतील किंवा तुम्ही अगदी मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. आता अगदी आपण मोबाईलवरती देखील हा अध्याय लावला तरी पण चालेल. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर हा अध्याय तुम्ही पठण करायचा आहे किंवा श्रवण करायचा आहे. घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. याचे फळ हे तुम्हाला कित्येक पटीने नक्कीच मिळेल. तसेच शिवलीला अमृत पारायण देखील आपण या काळामध्ये करू शकता. अगदी काही ठिकाणी रोज शिवलीला अमृत पारायण होत असते, रोज सर्व अध्याय देखील पठण होत असतात. तुम्हाला जरी शक्य असेल तर तुम्ही देखील ते अध्याय पठण करू शकता किंवा तुम्हाला मोबाईलवरती देखील शिवलीला अमृत पारायण हे ऐकायला मिळेल. शिवलीला अमृत पारायण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच आपल्या घरामध्ये जो काही वास्तुदोष आहे किंवा जी काही नजरबाधा झालेली आहे, जी काही येडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी आपल्या मागे आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे या महाशिवरात्रीच्या काळामध्ये आपण एकदा तरी शिवलीला अमृत पारायण हे आवर्जून करावेच.
अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी केलं तरी पण चालेल किंवा या नंदी पक्षाच्या काळामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे शिवलीला अमृत पारायण करू शकता. तसेच रुद्राभिषेकाचे देखील खूप महत्त्व आहे. अगदी आपण मंदिरामध्ये देखील रुद्राभिषेक करू शकता किंवा जर आपल्या घरी शिवलिंग असेल तर घरी देखील रुद्राभिषेक केला तरी पण चालेल. तसेच आपण या नंदी पक्षाच्या काळामध्ये आणखीन एक सेवा करायची आहे. तर आपल्याला एक बेलपत्र घ्यायचं आहे. आता बेलपत्र त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं बेलपत्र घ्यायचं नाही किंवा त्याला दोनच पानं असतील असंही बेलपत्र घ्यायचं नाही. आपल्याला एक व्यवस्थित बेलपत्र घ्यायचं आहे. आपल्याला रोज जर 108 बेलपत्र घेणे शक्य असेल तर 108 बेलपत्र तुम्ही घेऊ शकता, पण एवढे बेलपत्र आपल्याला सहजासहजी मिळत नाही. त्यामुळे एक बेलपत्र घ्यायचं आहे. ते प्रथम आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांसमोर आपण बसायचं आहे. अगदी मंदिरामध्ये जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल, कारण की मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असते. तसेच आपल्याकडून घरी जेवढी पूजा सेवा होत नाही त्या प्रमाणामध्ये मंदिरामध्ये जास्त पूजा सेवा होत असते. त्यामुळे मंदिरामध्ये शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करा. आता हे बेलपत्र आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि भगवान शिवशंकरांच्या 108 नावांचा आपल्याला उल्लेख करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. 108 नामं म्हणून झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, मेहनतीचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे आणि हे बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असे रोज 15 दिवस तुम्ही बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करू शकता. तसेच यानंतरची सेवा म्हणजे आपण रोज शिवलिंगावरती शुद्ध जल अर्पण करायचं आहे. आता यासाठी जास्त काही वेळ लागणार नाही. अगदी तुम्ही बाहेर ऑफिसला जात असाल किंवा कामासाठी काही बाहेर जात असाल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आपण एक बॉटल भरून पाणी घ्यायचं आहे आणि एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. आता या पाण्याने आपल्याला भगवान शिवशंकरांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. असे रोज जर आपण 15 दिवस केले तर आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती पूर्ण तर होईलच, पण आपल्यावरती येणारे दुःख संकटे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.